हॅलो नमस्कार, मी मोनिका, स्मितू अँड रितूची मम्मा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आत्ता वाजलेले आहे सव्वा तीन. स्मितू आत्ता स्कूलमध्ये गेला, कारण ना आज त्याचं होतं टॅलेंट डे, तर त्याचं काही असते ॲक्टिव्हिटी वगैरे आणि आज त्यांच्या स्कूलमध्ये जेवण पण आहे, त्याच्यासाठी तो गेलेला आहे. अहो जस्ट आले आतमध्ये, रिदूला पण घेऊन दोन्ही हाताने
दोन्ही हात हाय कर,
दोन्ही हाताने हाय कर मावशीला, हाय कर.
हाय कर मग. काय म्हणलं तू?
काय माहिती. तर ना आज आहे बुर बुधवार आणि उद्या आहे गुरुवार. तर म्हटलं चला उद्याची ना आजच थोडीशी तयारी करून घेते, कारण यांच्या ड्युटींचं वगैरे काही खरं नसते आणि ते क्लिनिंग वगैरे केल्याशिवाय काही पूजा वगैरे होत नाही आणि मग फार वेळ होतो पूजेला. त्याच्यामुळे म्हटलं चला आजच करून घेते. आणि तसंही उन्हात आपण बसतोच, तर उन्हात नुसतं बसण्यापेक्षा ना मी ते भांडे वगैरे जे आहे ना ते आता स्वच्छ करून घेते छान, कारण जे तांब्याचे वगैरे भांडे असते ना त्याला वेळच लागतो, त्याच्यामुळे आत्ताच क्लीन करून घेते. कारण हे बघा, हे शैतान आहे ना, करू देत नाही. चल काय झालं, काय झालं?
तर इथे ना मी तुम्हाला दाखवत आहे पितांबरी पावडर, जो की तांब्या आणि पितळेच्या भांड्यांसाठी ना खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. जो भैया पावडर दाखवला होता ना तोही छान आहे, पण त्याच्या कम्पेअरमध्ये ना हा जास्त बेस्ट आहे. याच्याने लवकर ना भांडे जे आहे ते काळे पडत नाही. हे मी पर्सनली थोडंसं अनुभवलं, त्याच्यामुळे तुम्हाला म्हटलं चला शेअर करावं की याचा जो इफेक्ट आहे तो खूप जास्त वेळपर्यंत राहतो. तर इथे मी सगळे देवाचे जे भांडे आहे ना ते पण घासायला काढले होते आणि सोबतच म्हटलं चला देव पण स्वच्छ करून घेते. सकाळी तर पूजा वगैरे केली होती, पण देव पण आता स्वच्छ करते, कारण उद्याचा होता गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी ना खूप धावपळ होते. तर तुम्हाला मी दाखवलं आता की धूळ ना खूप साचत असते आमच्या क्वार्टरमध्ये, म्हणून मी सतत सतत स्वच्छताही करत असते, देवघराची असो किंवा मग किचनची. आठवड्याभरातून एकदा तरी ते डबे पूसपास, आणि मला ना क्लिनिंग म्हटलं तर आवडते पर्सनली, त्याच्यामुळे मी हे जास्तीत जास्त कामं करते. आणि म्हणते ना, जिथे स्वच्छता तिथेच लक्ष्मी ही कायम वास करत असते, त्याच्यामुळे आपलं घर हे नेहमी स्वच्छ असायला पाहिजे. तर इथे मी सगळं काही भांडे जे आहे ना ते स्वच्छ करत आहे. हे जे काम आहे हे मी शुक्रवारीच करून ठेवणार होती, पण म्हटलं असंच ठेवते. आणि मेन म्हणजे झालं असं होतं की पावडर घरी नव्हती अवेलेबल, पितांबरी पावडर, आणि आणते आणते म्हणून मग ते काम जे आहे ते पेंडिंग राहिलं. तर इथे बघू शकता की विमचे लिक्विड आहे किंवा साबण वगैरे असते ना जे आपण भांड्यांचं असते, त्याने पहिले स्वच्छ करायचं आणि नंतर आपलं जे काही पावडर आहे, पितांबरी पावडर किंवा मग भैया पावडर, आणखी कोणता जरी तुम्ही पावडर लावत असेल तो, तर ते अप्लाय करायचं. खूप फास्टमध्ये त्याची जी आहे ती साफसफाई होऊन जाते. म्हणजे ते तेलकटपणा आहे ना तो आधी जर काढून घेतला आपण भांड्यांचा साबणीने किंवा मग आपण कोणतं लिक्विड वगैरे वापरत असेल त्याने, तर जे क भांडे स्वच्छ करायला जी मजा येते ना ती असं नुसतंच पावडर चोपडत बसण्यात मजा येत नाही. हा माझा पण छान असा अनुभव आहे. तर तुम्हीही ह्या गोष्टी नक्की फॉलो करत जा. तर आणि एक टिप्स इथे मला सांगायची आहे ती म्हणजे, तर इथे बघू शकता की जेवढे काही मी भांडे आहे ना स्वच्छ केले तर लगेचच कोरड्या कपड्याने पुसून घेतले, जेणेकरून ते जास्त दिवस चकचक राहतात.
तर ना मी सगळं देवघर क्लीन केलं. इथं बघू शकता पूजा झालेली आहे. म्हणजेच आता म्हटलं देव वगैरे स्वच्छ केले तर एक दिवा आणि अगरबत्ती पण लावून घेते. त्याच्यातलं जर तेल संपलं तर संध्याकाळी आता सहा वाजता परत त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार. तर इथे बघा सगळं क्लीन केलेलं आणि उद्या जेवढं काही लागणार ना तेवढं साहित्य आहे जे की मी काढून ठेवू शकते एवढं. आणि जे काही फ्रेशवाला आहे, फ्रूट्स झाले, दही, दूध वगैरे, ते मी उद्याला सगळं वेळेवर काढणार, कारण सगळ्या गोष्टी तिथे काढून ठेवणं शक्य नाही आहे. उंदीर भरपूर आहे, त्याच्यामुळे मग त्या गोष्टी वेळेवर पण हे क्लिनिंगला ना खूप वेळ जातो, त्याच्यामुळे मग आजच काढून ठेवला आणि एक तास माझा उद्याचा वाचलेला आहे. आता काढते कपडे वगैरे, कारण संध्याकाळ पण झाली. हो, बरोबर पाच वाजले ॲक्युरेट. आणि आता मी कामं करते संध्याकाळचे. ना दुपारनंतर मी तुम्हाला मिळत आहे आता डायरेक्ट सायंकाळी, म्हणजेच स्वयंपाकाच्या टायमाला. आज स्वयंपाक थोडंसंच करायचा होता, कारण सकाळच्या भरपूर पोळ्या शिल्लक आहे, भाजी पण शिल्लक आहे आणि वरण पण, थोडंसं भात लावायचा आहे. आणि मग म्हणून म्हटलं चला एक वेगळं काहीतरी आयटम बनवा आपण. आणि हे बघा ह्या ज्या शेंगा आहे ना याला मी आता फ्राय करणार आहे. तुम्हीच्याकडे बनवतात का फ्राय केलेल्या शेंगा? कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे कश जर नसेल बनवत तर नक्की ट्राय करा आणि जी रेसिपी मी शेअर करत आहे ती तुम्ही करून बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल की त्याची टेस्ट किती छान असते. तर चला बघ ते बघा आता मी कशी काय बनवते ते.
तर रिधूला ना मी थोडेसे मक्याचे पोहे मघाशी तळून दिले होते, त्याच्यामुळे हे पातेलं आणि प्लस त्याच्यामध्ये तेल पण आहे, एक चमचाभर तेल असलं तरी खूप होऊन जाते ह्या शेंगा फ्राय करायसाठी. ते गरम होतपर्यंत डबा खोलला तिखट मिठाचा, तर त्याच्यामध्ये जिरं अवेलेबल नव्हतं आणि हे सगळ्यांचंच असणार, तर जिरं पण काढून घेतलं आणि आत्ता टाकत आहे मी फोडणीला. तर जिरं टाकलं, हळद टाकली आणि तिखट, आणि लगेचच शेंगा ओतायच्या आहे. शेंगा पहिले छान धुवून ठेवायच्या, जेणेकरून ना पटकन टाकायला बऱ्या होते, नाही तर तिखट मीठ नुसतं असते त्याच्यामुळे ते जळू शकते. तर ही काळजी तुम्ही घ्या आणि नंतरच हा पदार्थ जो आहे तो ट्राय करा. तर मी पण इथे मीठ टाक न टाकताच आधी शेंगा टाकल्या, कारण मीठ जरी टाकत बसली असती ना तरी तोपर्यंत तिखट जे आहे ते सगळं जळून गेलं असतं, त्याच्यामुळे मी पटकन शेंगा ओतल्या, कारण त्याच्यामध्ये ना कांदा असते ना टमाटर असते, नुसतं जिरं, हळद आणि तिखट एवढंच असते आणि मीठ. म्हणून मग मी मीठ वरून टाकलं, त्याला छान फिरवून घेतलं चमच्याने आणि झाकून ना त्याला पाणी सुटतपर्यंत ठेवायचं. जर वाटलं असतं एक दोन घूट पाणी टाकायचं तर बघू शकता इथे की छानशा ना शेंगा अशा तयार आहे. तर आपण पाण्यातून धुवून काढतो ना तर त्यालाच पाणी असते, त्याच्यामुळे जास्त पाणी वगैरे टाकायची गरज नाही आहे. एखादी घूट पाणी टाकलं तरी खूप होऊन जाते. तर इथे ऑलमोस्ट शेंगा ज्या रेडी.
तर ना शेंगा ज्या आहे त्या ऑलमोस्ट सगळ्या काही शिजल्या आहे. तर आता मी छान गरम गरम काढून घेते प्लेटीत. आणि त्याला खायचं कसं तर हे जे आहे ना हे जी शेंग शेंग आहे ही डायरेक्ट तोंडामध्ये टाकायची, ओढायची आणि पूर्ण जे टर्फल जे असते ना, टर्फलच्या वरचा सहित पूर्ण दाण्यासहित ते आपल्या माउथमध्ये जाते. तर त्याचा जो फ्लेवर आहे ना तो एकदम मस्त वाटतो. तर चला आता पहिले खाऊन घेते आणि नंतर परत बोलते. स्मितू तुला आवडते? कसे खावं लागते? खाऊन दाखव बरं, खाऊन दाखव.
बघ गरम असेल.
गरम आहे.
गरम आहे, थोडंसं थंड होऊ दे. तुला काय झालं पिल्लू? तुम्हाला काय झालं?
काही नाही झाला.
थंडी आहे, थंडीने गोठले.
यस.
खाऊन दाखव मी तू. स्मितू खूप छान खातो आवडीने.
गरम असेल पाहिजे.
<laughs> दादाला फॉलो करणार आहे रिधू. ए खुजली,
खुजली मास्टर. इसको ऐसा पकड़ने का,
ऐसा खींचने का और यहाँ पे डाल देने का.
ऐसा खींचने का, यहाँ पे डालना है.
<laughs> आपको भी अच्छा लगता है
बहुत अच्छा है, सॉलिड सॉलिड.
ना? हा जो आयटम आहे हा माझ्या माहेरचा आहे, कारण त्यांच्या शेता शेतामध्ये ना गावठी वाटाणा जो असतो ना तो होतो. आणि ना गावठी जरी शेतात अवेलेबल नसेल ना तर मग असं विकतचा जो आम्ही आता आणलेला आहे, बनवलेला आहे, तसं आणून मग आम्ही तसं फ्राय करतो. तर खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये आम्हाला करावं लागतं जॉईंट फॅमिली असल्यामुळे. तर हे तर मला आता एकट्या व्यक्तीचे वाटत आहे, असं एवढं भारी प्रमाणात आमच्याकडे बनतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि सगळेजण छान एन्जॉय करतात. एन्जॉय करा, एन्जॉय.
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 रिधू पण मस्त एन्जॉय करायला लागला आहे.
आहे.
आणि ना खरंच खूप छान मस्त हे आहे, हा जो ॲटम आहे ना तो खूप छान आहे.
तू बोलत राहशील, खाशील पण.
आणि यांना ना हो खातो मी पण, तर यांना हा खाण्याचा पदार्थ जो आहे तो मी शिकवला आहे.